नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव नंदकिशोर देवीदास राजगुरू.
बरं, कुठं असता?
राहणार संभाजीनगर.
बरं, आपल्याला काय त्रास होता?
मला यादमुळीचा त्रास होता.
बरं, मूळव्याधाचा त्रास होता.
मूळव्याधा त्रास होता.
बरं, काय त्रास पडे म्हणजे नेमका त्रास काय?
म्हणजे ब्लड यायचा आहे आणि आग वाजाय, संडासच्या जागी आग वाजाय.
ब्लड येत आहे. बरं, म्हणजे संडासला का गेल्याच्यानंतर ब्लड यायचं आहे, आग होत जाय, ठणक लागायचं आहे, असा तुम्हाला मूळव्याधाचा त्रास होता.
हो. हो, टणक लागायचा. त्रास होता.
बरं, तुम्ही आपल्याकडून मूळव्याधाची औषधी किती दिवस अगोदर नेली?
2 वर्ष अगोदर मी औषधी घेतलेली होती.
बरं, 2 वर्ष अगोदर औषध नेली.
2 वर्ष अगोदर.
बरं, औषधी किती 15 दिवस घेतली होती का?
15 दिवस घेतली होती.
बरं, रिझल्ट किती दिवसानंतर आला तुम्हाला?
तर 8 दिवसात रिझल्ट लागला मला. आला.
8 दिवसात. बरं, जे पूर्ण ती औषधी किती दिवस घेतली नंतर मग?
मी 15 दिवस औषधी घेतली.
15 दिवस घेतली आणि औषध घेतल्यानंतर 8 दिवसात तुम्हाला फरक पडला.
हो. फरक पडला.
आता किती वर्ष झाले जवळपास?
आता 2 वर्ष आले कंप्लीट.
2 वर्ष आले.
हो.
कुठलाही त्रास?
नाही आता.
बरं, आता कसं येणं केलं तुम्ही?
आता माझ्या मित्रासाठी मी आलो होतो. मित्राला त्रास होता, त्या हिशोबानं मी आलो होतो तुमच्याकडं.
बरं, बरं, मित्र कुठं असतो?
तर मित्र संभाजीनगरला फुलंब्रीला होतो.
फुलंबरीला राहतो तो.
हो.
त्याला कशाचं औषध न्यायचं?
त्याला मूळव्याधाचं, म्हणजे त्यांना त्रास आहे त्याचा.
बरं, मूळव्याधाचं औषध न्यायचं.
हो.
जो तुम्हाला त्रास होतो तोच त्याला त्रास आहे.
हो, त्रास आहे.
म्हणजे आपलं आयुर्वेदिक औषधी त्याचे रिझल्ट चांगले आहेत का?
हो. चांगले चांगले, एक नंबर, एक नंबर रिझल्ट आहे.
एकदम. बरं, ठीक आहे, धन्यवाद.
100% रिझल्ट आहे.
मंडळी, आपल्याकडे मूळव्याध, मूतखडा तसंच चर्मरोग, कुठल्याही प्रकारचा जर रोग असेल तर त्यासाठी आपल्याकडे 100% आयुर्वेदिक औषधी आहे. रिझल्ट पण चांगलं इथं. एक वेळेस या, भेट द्या, औषधी न्या. नाही पडला फरक तर पैसे परत. नमस्कार.